पातूर तालुक्यातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. 60 वर्षाच्या वृद्धाचा निर्घृण खून करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. धारदार शस्त्राने करण्यात आलेल्या या हत्येमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. अकोला जिल्ह्याच्या पातूर तालुक्यात शनिवारी रात्रीच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. 60 वर्षीय सय्यद जाकीर सय्यद मोहिद्दीन या वृद्धाचा गावठाण परिसरात धारदार शस्त्राने वार करत निर्घृण खून करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच पातूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी रात्रीच्या अंधारात संपूर्ण परिसराची कसून पाहणी केली. मृतदेहाजवळील स्थिती आणि शरीरावरील गंभीर जखमांवरून ही हत्या नियोजनपूर्वक केल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेनंतर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून तपास वेगाने सुरू आहे. हत्येच्या मागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. वैयक्तिक वाद, कौटुंबिक कारण किंवा सुडाचा भाग या शक्यतांवर पोलीस सध्या काम करीत आहेत. या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण आहे, तर पोलीस घटनास्थळावरील प्रत्येक शक्यतो धागेदोरे तपासित आहेत. लवकरच हत्येचा उलगडा होईल असा विश्वास स्थानिक पोलिसांनी व्यक्त केला आहे. एक वृद्ध व्यक्तीचा असा अमानुष खून निश्चितच चिंतेची बाब आहे. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला असून अज्ञात गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्यात येणार अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.